निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka news YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. माळशिरस तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला आहे. त्यामुळे अनेक फळबागा व पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ऐन उन्हाळ्यात तळहातावरील फोडाप्रमाणे शेतकऱ्यांनी आपल्या फळबागा जपल्या होत्या, परंतु जोराच्या वाऱ्यामुळे व अवकाळीमुळे केळीच्या बागा जमीनदोस्त झाल्या आहेत. माळशिरस तालुक्यातील जवळपास पाचशे हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे. यामुळे बळीराजा पूर्णपणे कोलमडला असून काही ठिकाणी तर टँकरने पाणी देऊन बागा जोपासल्या होत्या, परंतु वादळी वाऱ्याने व अवकाळीने क्षणार्धात बागा जमीनदोस्त झाल्या आहेत. माळशिरस तालुक्यातील तिरवंडी येथील डॉक्टर अरुण बंडगर यांची सहा एकर केळी जमीनदोस्त झाली आहे. तहसीलदार यांना नोटीस दिली आहे. शेती अधिकारी, तलाठी यांना भेटून याबाबत सर्व सांगितले आहे, परंतु ते सर्व टोलवाटोलवी करत आहे. त्यामुळे बळीराजातून नाराजीचा सूर येत आहे.